कोल्हापूरमध्ये पहिल्यांदाच सेंद्रिय गुळाच्या जिलबीचा प्रयोग पाहायला मिळालाय. कोल्हापूरमधल्या प्रगतिशील शेतकऱ्यानं सेंद्रिय गुळाच्या जिलबीचा स्टॉल लावला होता. मधुमेही रुग्णांनाही जिलबी मनसोक्त खाता याव्यात यासाठी हा प्रयोग करण्यात आला. कोल्हापूरसह महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशा प्रकारच्या जिलबीचा प्रयोग यशस्वी झालाय. त्यामुळे ज्यांना मधुमेह आहे त्यांनी या जिलब्यांची चव चाखायला काहीच हरकत नाही.
नमस्कार, मी अशोक पाटील, पोहाळी, तालुका पन्हाळा. मी एक शेतकरी असून कोल्हापूरची गुळाची जिलेबी ही संकल्पना मी इथले प्रगतशील शेतकरी राजू करंबे यांना सांगितली. त्यांचा मुलगा गजानन, अमृत आणि त्यांची सगळ्या परिवारांना ती उचलून घेतली आणि आज नेमकी आपल्याकडली नैसर्गिक शेती टिकली पाहिजेत, सेंद्रिय पद्धतीने शेतकऱ्यांनी शेती केली पाहिजेत आणि विषमुक्त शेती हा जो विचार आहे, हे कोल्हापूरच्या शेतकऱ्यांनी त्याचा पुढाकार घेऊन संपूर्ण देशभरात कृषी क्षेत्रामध्ये क्रांती व्हावी यासाठी एक शेतकऱ्याचं उत्पादन म्हणून, एक घटक म्हणून आपण गुळाची जिलेबीला आज या ठिकाणी प्रत्यक्षात तो प्रयोग साकार करत आहोत.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशा प्रकारची जिलेबी मिळते. काय नेमका याचा फायदा आहे नागरिकांना?
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच गुळाची जिलेबी होते आहे. याचं कारणच असं आहे की महाराष्ट्रामध्ये अलीकडं खतांचं बेसुमार वापर आणि आपण साखरेकडे ओढला गेलेला वर्ग, यामुळं आज आपली सगळ्याच अन्न घटकांची जी साखळी आहे ती तुटायला लागलेली आहे आणि त्यामुळं गूळ हे औषध आहे आयुर्वेदामध्ये आणि गुळाचा औषधासारखा जर वापर केला तर कोणालाही जिलेबी बिनधास्तपणे खाऊन स्वातंत्र्य दिनाचा आनंद किंवा कोणताही आनंदाचा उत्सव आपण गुळाची जिलेबी खाऊन जर केला तर तो द्विगुणित होतो आणि आपल्या संपूर्ण शरीरामध्ये आनंदायी लहरी निर्माण होतात, कारण तो ओरिजिनल आपला भारतीय गुळ आहे आणि म्हणूनच या गुळाचा प्रसार करण्यासाठी आम्ही कोल्हापूरची गुळाची जिलेबी ही संकल्पना घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे.
नाव गजानन करंबे. करंबे आमचे सगळा परिवार हा म्हणजे विदाऊट केमिकल, म्हणजे सेंद्रिय पद्धतीने गुळापासून बनलेली जिलेबी आम्ही तयार केली आहे. म्हणजे ह्याच्या पाठीमागचे उद्देश काय आहे की जो शुगरवाला, जो कॅन्सरवाला पेशंट आहे, जो म्हणजे अतिप्रमाणात म्हणजे त्याला जिलेबी खाऊ वाटते तर तो खाऊ शकत नाही, तर त्यांनी पण ती पूर्ण उत्साहाने आणि मनसोक्त खाल्ली पाहिजे, अशी आमची या पाठीमागची संकल्पना आहे. आणि जो हे पूर्ण जी हिची बनण्याची जी प्रोसेस आहे ती पूर्ण विदाऊट केमिकल गुळात केली जाते, त्यामुळं ती म्हणजे शरीरासाठी चांगली आहे पूर्ण. आणि त्यात आपण तुपाचा वापर करतो, परत शेंगतेलाचा वापर करतो, म्हणजे रिफाईंड तेल नाहीतर पाम तेल अशा पद्धतीचा कोणता वापर केला नाही जात. त्यामुळे ही जिलेबी पूर्ण म्हणजे आरोग्यदायी जिलेबी आहे.
किती रुपये दर आहे आणि कसा प्रतिसाद लोकांचा मिळतोय महाराष्ट्रात पहिल्यांदा असल्यामुळे?
कोल्हापुरात सकाळपासून मी आता 4 वाजल्यापासून उभारले तर पूर्ण फुल प्रसिद्ध आहे. फुल म्हणजे एकदम चांगला, एकदम चांगला म्हणजे एकदम चांगला. तरी नाही म्हणले तरी 800, 700, 800 किलोच्या वरती जर जिलेबी आम्ही दिलेली आहे अजूनपर्यंत आणि अजून पण आम्ही देत आहे, चालू आहे अजून आमचं देणं. आणि याचा किलोचा रेट आहे 250 रुपये रेट आहे 1 किलोचा आणि पावशेर आपण 70 रुपये पावशेर देतो.